नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मस्त असं हॉटेलपेक्षाही भारी टेस्टला पनीर मसाला बनवणार आहोत. तर करून बघा एकदा आपण मसाला कसा बनवणार आहोत पनीरचा, वेगळ्या पद्धतीने आहे आणि टेस्टला एकदम अप्रतिम लागतो. तुम्ही एकदा केल्यानंतर तुम्हाला त्याची टेस्ट कळेल, बघून कळणार नाही. तर करून बघा एकदा आणि नंतर मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा तुमचं पनीरची भाजी कशी झाली म्हणून. तर चला आपण आता मसाला बनवायला घेऊया. तेल टाकून घेतलेलं आहे मी, तेल जास्त नाही टाकायचं, उगाच 2 ते 3 चमचे तेल टाकलेले आहे. आपण पोहे खातो त्या चमच्याने तेल टाकलेलं आहे मी. तेल गरम झालेलं आहे. 3 कांदे घेतलेले आहेत मोठे, 5 ते 6 माणसांसाठी मी बनवत आहे. 3 कांदे घेतलेले, कांदे पातळ उभा चिरून घेतलेला आहे. कांदा छानसा असा पातळ चिरून घ्यायचा, आपल्याला खूप भाजायचा नाही कांदा. तेलावरती फक्त त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर बघा इथपर्यंतच आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी 2 टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटो पण जाडसर चिरून घ्या. कांदामध्ये टोमॅटो पण मी टाकून घेतलेला आहे. टोमॅटो जरासे लालसर पिकलेले घ्यायचे, ग्रेव्हीचा कलर पण छान येतो आणि टेस्टला पण छान लागते, छान प्युरी तयार होते. आता कांदा टोमॅटो आपण तेलामध्ये परतून घेत आहोत. 1 मिनिटभर आपल्याला झाकण ठेवायचं, म्हणजे छान मऊसूत असे टोमॅटो गळल्या जातील. तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून, गावातून, देशातून बघतात प्लीज मैत्रिणी कॉमेंट करा, मला तुम्हाला thank you बोलता येईल. मिनिटभर झालेला आहे आपला टोमॅटो, छान असा स्मॅश झालेला आहे, म्हणजे नरम झालेला आहे. आता याच्यामध्ये अजून आपल्याला काय काय वापरायचं आहे बघा. आता याच्यामध्ये आपल्याला लसूण घ्यायचा आहे. लसूण टाकला, एक कांडी घेतलेली लसणाची, छोटे छोटे 2 आल्याचे तुकडे पण टाकून घेतलेले त्याच्यामध्येच मी. त्यानंतर इथे आपल्याला सुकं खोबरं घ्यायचं आहे. अर्धी वाटी घेतली मी सुकं खोबरं. पातळ काप करून घ्यायचे म्हणजे भाजल्या जातील, नाहीतर तुम्ही किसूनही घेऊ शकता. तर छान तेलावरती परतून घ्यायचं आहे आपल्याला. नंतर इथे 20 ते 25 मी काजू घेतलेले आहेत. काजू लगेच तेलावर परतले जातात. काजू पण टाकून घेतलेत. त्यानंतर आपल्याला कलरसाठी बघा मी काय वापरलेलं आहे. आणि एक सिक्रेट आहे मैत्रिणींनो, खूप छान टेस्ट लागते त्याने, वेगळा फ्लेवर येतो भाजीचा. तर आपल्याला इथे कस्तुरी मेथी टाकायची आहे. वाटतानाच टाका, छान फ्लेवर उतरतो, मसाल्यामध्ये वाटली जाते तर छान लागते. तर मसाला बघा छान असा भाजून झालेला आहे आपला.
आता याच्यामध्ये कलरसाठी बेडकी मिरची टाकायची, तिखट नसते मैत्रिणी मिरची, घट्टसरपणा येतो आणि कलर खूप छान येतो आपल्या पनीरला. इथे 4 मोठ्या घेतल्या आहेत मिरच्या मी. गॅस बंद केलेला आहे. त्यानंतर कस्तुरी मेथी घेतलेली, 1 चमचा घेतलेली आहे. हा मसाला आपल्याला मस्त असा थंड होऊन द्यायचा. त्यानंतर आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचा आहे. मसाला थंड झालेला आहे, मी बारीक वाटून घेतलेला आहे मिक्सरला. चला आता आपण पनीर बनवायला सुरुवात करूया. आपला मसाला तयार झालेला आहे. कढई ठेवून घेतलेली आहे. तेल टाकायचं आहे. तेल कडकडीत मस्त असं गरम करायचं आहे. मसाला खूप परतवायचा नाही. आपण तेलावरती ऑलरेडी मसाला भाजून घेतलेला आहे. माझी ही रेसिपी तुम्हाला पनीरची आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब पण करा मैत्रिणी. कोण नवीन मैत्रिणी आपल्या चॅनलवरती असतील. आता जो भाजलेला होता तो वाटून घेतलेला आहे मसाला, तो तेलावरती टाकून घ्यायचा आहे. तेल कडकडीत गरम करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता कलर किती छान अप्रतिम आलेला आहे आपल्या मसाल्याला. मसाला छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये काय काय मसाले वापरायचे. हळद टाकली अर्धा चमचा, मीठ टाकून घेतलेलं आहे. कोणी कोणी काय करतं, पनीर तळून घेतं तेलामध्ये, बिलकुल तसं नाही करायचं. एकदम रबरसारखं तयार होतं ते. मी कधीच भाजून नाही घेत, तेलावरती तळून नाही घेत पनीर, असंच टाकते मी. नंतर मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. नंतर आपल्याला पनीर टाकायचं आहे. पनीर टाकल्यानंतर खूप मिक्स करत बसायचं नाही, पनीर तुटतं. आता इथे तुमचा कोणताही घरगुती मसाला असेल ना मैत्रिणींनो, त्याचा इथे वापर करा. घरगुती मसाला तुमच्याकडे नसेल तर तुम्ही पनीर मसाल्याचा इथे वापर करू शकता. तर आमचा घरगुती मसाला आहे, 2 चमचे मी टाकून घेतलेले आहे. छान तेल सुटेपर्यंत मसाला मी परतून घेणार आहे. तर मसाल्याला कलर बघा किती छान आलेला आहे आणि टेस्ट पण तर अप्रतिम आलेली आहे. तर मसाला आपला छान तेल पण सुटलेलं आहे, मसाला परतून झालेला आहे. छानसा बारीक वाटला ना मसाला तर मसाल्याला टेस्ट पण छान येते आणि परतल्या पण लगेच जातो, कढईला बिलकुल चिटकलेला नाही बघा. आता इथे पनीरचे तुम्हाला हवे तसे तुम्ही तुकडे करू शकता, छोटे मोठे. तर मी मीडियम साईजचे तुकडे केलेले पनीरचे, अर्धा किलो पनीर घेतलेलं आहे. आता पनीर टाकल्यानंतर आपल्या हलक्या हाताने आपल्याला मिक्स करायचा आहे मसाला, खूप मिक्स करत बसायचं नाही.
तर बघा, इथे पनीर आपलं मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता खूप पातळ घट्ट असं नाही करायचं. तर मी याच्याबरोबर रुमाली रोटी बनवलेली आहे. खूप छान झालेली मैत्रिणी रुमाली रोटी. तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तुम्हाला नक्की दाखवेल रुमाली रोटीची रेसिपी. तर आता इथे मी पाणी टाकून घेत आहे. मी खूप पातळ घट्ट नाही, मीडियम बनवलेलं, कारण आपल्याला चपाती आणि भातासोबत खायचं होतं. रुमाली रोटी आपण तव्यावरती उलटा तवा करून त्याच्यावर बनवू शकतो, खूप छान होते. आणि पिठामध्ये काय काय म्हणजे सिक्रेट टाकतात तेही मी तुम्हाला सांगेल, तर कॉमेंट करा तुम्हाला जर रेसिपी हवी असेल तर. आता आपल्याला 1-2 मिनिट पहिलं गॅस फुल ठेवायचा, उकळी येऊन द्यायची, नंतर कमी गॅस ठेवायचा आहे मैत्रिणींनो आणि 1-2 मिनटासाठी उकळून द्यायचे. झाकण ठेवून घेते मी. तर झाकण ठेवून घ्यायचं 1 ते 2 मिनटासाठी, कमी गॅस ठेवायचा, नाही तर खाली लागणार. आता 1-2 मिनिट झालेलं आहे. पनीरची आपली मस्त अशी हॉटेलपेक्षा भारी मैत्रिणी रेसिपी तयार झालेली आहे. याच्यावरून तुम्ही कोथिंबीर टाकू शकता, हवं तर परत थोडी कस्तुरी मेथी टाकू शकता. कसा वाटला video? Like, share, subscribe. Bye.